नमस्कार भावांनो आणि बहिणींनो, आज पुन्हा एकदा सरकारने आपली लाडकी बहीण या योजनेमध्ये एक खूप मोठा बदल केलेला आहे. तो म्हणजे की ज्यांनी एकतीस ऑगस्ट पर्यंत ज्यांचा अर्ज मंजूर झाला आहे त्यांनाच जुलै आणि ऑगस्टचे तीन हजार रुपये मिळणार आहेत. आणि ज्यांनी कुणी आत्ता एक तारखेपासून म्हणजे त्याची मुदत वाढवलेली आहे, ज्यांची सप्टेंबरमध्ये जर नोंद झालेली असेल तर त्यांना फक्त त्याच सप्टेंबर महिन्याचे या ठिकाणी पंधराशे रुपये मिळणार आहेत. आणि ज्यांची ऑगस्टच्या पूर्वी नोंद आहे त्यांना तिन्ही महिन्याचे साडेचार हजार रुपये या ठिकाणी मिळणार आहेत. म्हणजे समजा ज्यांना ऑगस्टमध्ये पैसे मिळालेले नाही आहेत, जुलैमध्ये जुलैचे आणि ऑगस्टचे आणि सप्टेंबरचे असे साडेचार हजार रुपये हप्ता त्यांना या ठिकाणी मिळणार आहे. आणि ज्या महिलांचे अर्ज या ठिकाणी नामंजूर झालेले आहेत आत्ता ऑगस्ट ऑगस्टमध्ये, त्या सप्टेंबरमध्ये सुद्धा या ठिकाणी ते अर्ज करू शकतात. ही योजना अशीच चालू राहणार आहे. हा सरकारने खूप मोठा बदल या ठिकाणी केलेला आहे, असं आपल्या बालविकास आणि महिला कल्याण मंत्री आदिती तटकरे ताई यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. मित्रांनो, आजपर्यंत या योजनेतून सरकारने ऑगस्टपर्यंत एक कोटी सात लाख इतक्या महिलांच्या अकाउंटवरती पैसे पाठवलेले आहेत आणि आत्ता राहिलेल्या बावन्न लाख म्हणजे टोटल या सप्टेंबरपर्यंत एक कोटी एकोणसाठ लाख महिलांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. घाबरून जाण्याचं काही कारण नाही. ज्या महिलांना पैसे मिळाले असतील त्यांनी कमेंटमध्ये सांगा मिळालेत, ज्यांना नाही मिळाले त्यांनी नाही म्हणून सांगा. मी नेहमी सांगत असतो की माझ्या व्हिडिओला तुम्ही नेहमी सबस्क्राईब करत जा, की नेहमी आजच आलेला अपडेट हे तुमच्यापर्यंत आज पोहोचवण्याचं काम या ठिकाणी मी करत असतो. त्यामुळं हा सरकारने घेतलेला खूप मोठा निर्णय आहे. आता ज्यांचे कुणाचे अर्ज राहिले असतील, ज्यांचे कुणाचे डॉक्युमेंट्स राहिले असतील त्यांनी आता उद्यापासून भरायला सुरुवात करा. त्यांना ह्या सप्टेंबर महिन्याचे पंधराशे रुपये मिळणारच आहेत. आणि ज्या महिलांनी एकतीस ऑगस्ट पूर्वी भरलेले आहेत त्यांना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरचे पैसे या पुढच्या आठवड्यामध्ये त्यांच्या अकाउंटवरती जमा होणार आहेत. त्यांनी अकाउंट तपासलं तरी चालेल, असं या ठिकाणी आदितीताईंनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर ही योजना अशीच या नोव्हेंबरपर्यंत चालू राहणार आहे. उर्वरित महिलांना याचा लाभ मिळावा यासाठी सरकारने हे मोठं पाऊल या ठिकाणी उचललेलं आहे. त्यामुळे या, या ठिकाणी सरकारचं अभिनंदनच म्हणावं लागेल. त्यामुळे माझ्या सर्व बहिणींना विनंती आहे की आपले ज्यांचे कुणाचे अर्ज नामंजूर झाले असतील किंवा आपल्या जवळच्या काही महिला असतील त्यांना सांगून त्यांचे अर्ज या ठिकाणी तुम्ही सेतूमधून पूर्ण करा. म्हणजे ऑनलाईन भरण्यामध्ये काय होतं, बऱ्याच वेळा चुका होतात, पण जर तुम्ही हाच अर्ज सेतूमधून केला म्हणजे जे आपले ऑनलाईन जे कार्यालय आहेत, प्रत्येक गावामध्ये छोट्या गल्लीमध्ये कार्यालय आहेत, तुम्ही तिथून भरा, तिथून तो तुमचा अर्ज पूर्णपणे बरोबर भरला जातो, तो कॅन्सल होण्याची शक्यता नसते. त्यामुळे पुन्हा एकदा या ठिकाणी मी आपल्या सरकारचं या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो. आणि पुन्हा एकदा लक्षात घ्या की आत्ता नोंद ज्यांनी केलेली आहे सप्टेंबरमध्ये त्यांना मागच्या दोन महिन्याचे पैसे मिळणार नाहीत, त्यांना फक्त सप्टेंबरचे पंधराशे रुपये मिळणार आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या इतरही बहिणींना या ठिकाणी पाठवा, म्हणजे त्यांना याचा लाभ घेता येईल. आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की आज सबस्क्राईब करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.